सब्जा बी खाण्याचे फायदे. सब्जामध्ये अनेक पौष्टिक तत्वे आहेत. सब्जामध्ये उच्च प्रतीचे fibre, omega three fatty acid भरपूर प्रमाणात आहेत. सब्जाच्या बियामध्ये फायटोकेमिकल्स आहेत, तसेच पॉलिफेनोलिक फ्लेवोनॉइड्स देखील आहेत. सब्जा हे व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन केचा उच्च स्रोत आहे. सब्जामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, मॅग्नीज, पोटॅशियम, मॅग्नेशियम ही खनिजे देखील मोठ्या प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे सब्जाचे सेवन शरीराला अतिशय उपयुक्त आहे. चला तर मग जाणून घेऊया सब्जा बी खाण्याचे फायदे. नंबर एक, सब्जा हे शीततत्वाचे बनलेले असल्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसामधील अंगातील उष्णता कमी करण्यासाठी व उष्णतेचा प्रभाव कमी होऊन उष्माघातापासून संरक्षण मिळवण्यासाठी दिवसातून कमीत कमी दोन ते तीन वेळेस लिंबाच्या रसात सब्जाचे बी टाकून पिल्यास शरीरामधील अतिरिक्त उष्णता निघून जाते व उन्हाच्या त्रासापासून आराम मिळतो. नंबर दोन, शीतगुणधर्म असलेल्या सब्जा बिया रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी नियमित सेवन केल्यास अंगातील उष्णता कमी होते. तसेच उष्णता विकारांमध्ये सब्जाचा उपयोग लाभदायक मानला जातो. नंबर तीन, उच्च पौष्टिक तत्व असलेले सब्जा बी हे पचण्यासाठी सुलभ असते व त्याचे शरीरासाठी अनेक फायदे व लाभ असतात. त्यामुळे शारीरिक व मानसिक विकारासाठी सब्जाच्या बियांचे सेवन करणे फायदेशीर ठरते. नंबर चार, सब्जामध्ये मोठ्या प्रमाणात अल्फा लिनोलिक ॲसिड असते. तसेच उच्च प्रतीचे फायबर असल्यामुळे भूक नियंत्रणात राहते. त्यामुळे वजन आटोक्यात राहण्यासाठी सब्जाच्या बियांचा वापर केला जातो. नंबर पाच, एक चमचा सब्जाचे बी एक ग्लासभर पाण्यात रात्रभर भिजवून ठेवावे व सकाळी नाश्ता करताना दुधामध्ये मिसळून हे सब्जाचे बी सेवन करावे. त्यामुळे रक्तशर्करा स्तर नियंत्रणात राहतो व डायबिटीज संबंधित आजारामध्ये आराम मिळतो. नंबर सहा, सब्जामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे पोटातील अन्नाला पचण्यासाठी सुलभता येते. तसेच सब्जाचे बी हे एक प्रकारचे डिटॉक्सिफिकेशन म्हणजेच शरीरामधील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यासाठी मदत करते. त्यामुळे ज्या लोकांना वारंवार बद्धकोष्ठता व मूळव्याधीचा त्रास होतो अशा लोकांनी आपल्या आहारामध्ये सब्जाच्या भिजवलेल्या बियांचा समावेश करणे फायदेशीर ठरते. नंबर सात, बद्धकोष्ठता व गुरुद्वारासंबंधीच्या आजारामध्ये गरम पाण्यामध्ये रात्रभर एक चमचा सब्जा बी भिजवून ठेवावे. सकाळी भिजवलेला सब्जा दुधासोबत सेवन केल्यामुळे बद्धकोष्ठतेची व गुरुद्वारासंबंधीच्या आजारामध्ये आराम मिळतो. नंबर आठ, सब्जाच्या बियामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन के तसेच लोह, मोठ्या प्रमाणात प्रोटीन आणि बीटा कॅरोटीन असतात. त्यामुळे सब्जाच्या बियांचे नियमित सेवन केल्यामुळे केस काळे, मजबूत व घनदाट होण्यासाठी मदत होते. नंबर नऊ, जास्त तिखट व मसालेदार पदार्थ खाल्ल्याने पोटात आग पडते व जळजळ होऊन तीव्र त्रास होतो किंवा उष्णतेमुळे देखील पोटात त्रास होत असेल तर मिल्कशेक, सरबत किंवा शिकंजीमध्ये सब्जाच्या बिया टाकून पिल्यास त्वरित आराम मिळतो. नंबर दहा, सब्जाच्या बियांचा ॲसिडिटीसाठी देखील उपयोग केला जातो. एक ग्लास दुधामध्ये एक चमचा सब्जाचे बी टाकून पंधरा ते वीस मिनिटांनंतर त्या बिया चांगल्या फुगल्यानंतर त्याचे सेवन करावे. त्यामुळे ॲसिडिटीचा त्रास लगेच थांबतो. नंबर अकरा, सब्जाच्या बियामध्ये मोठ्या प्रमाणात ओमेगा थ्री आणि फॅटी ॲसिड असते. त्यामुळे ऊर्जेचे स्रोत मोठ्या प्रमाणात शरीराला मिळतात. त्यामुळे शरीरामधील रक्तप्रवाह सुरळीत होतो व रक्त पातळ होऊन सुरक्षित वहन होते, ज्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो. त्यामुळे ब्लड प्रेशरच्या रुग्णांनी नियमित सब्जाच्या बियांचे सेवन केल्याने आराम मिळतो. नंबर बारा, सब्जामध्ये उच्च प्रतीचे फायटर केमिकल्स, पॉलिफिनॉल, अँटीऑक्सिडंट असतात. त्यामुळे पचनसंस्थेसंबंधीचे आजार दूर होण्यास मदत होते. शिवाय पचन सुलभ होण्यासाठी देखील मदत होते. नंबर तेरा, सब्जाच्या बियामध्ये मोठ्या प्रमाणात calcium, magnesium, potassium, copper, manganese ही खनिजे आढळतात. त्यामुळे सांधेवात व हाडासंबंधीच्या दुखण्यामध्ये सब्जाच्या बियांचे नियमित सेवन केल्यामुळे आराम मिळतो. नंबर चौदा, जर डॉक्टरांच्या निगराणीखाली व योग्य प्रमाणामध्ये चिया सीड्स म्हणजेच सब्जाच्या बियांचे सेवन केल्यास सांधेदुखीसारख्या आजारांना देखील रोखता येते. नंबर पंधरा, गरोदर स्त्रियांनी सब्जाचे सेवन करू नये. गरोदर स्त्रियांमध्ये बाळांचा विकास होत असतो. त्यामुळे अशा वेळी बाळाच्या वाढीकरता व गरोदर मातेच्या आरोग्याकरता लक्ष देणे गरजेचे असते. नंबर सोळा, सब्जाच्या बियांचे गरोदरपणात सेवन केल्यामुळे इस्ट्रोजन नावाच्या हार्मोन्सची पातळी कमी प्रमाणात होऊ लागते. इस्ट्रोजन हे मासिक पाळी येण्यासाठी आवश्यक असलेले हार्मोन्स आहे. हे हार्मोन्स कमी झाल्यामुळे रक्तस्राव होऊन गर्भपात होण्याची शक्यता असते. त्यामुळे गरोदर स्त्रियांनी कधीही सब्जाच्या बियांचे सेवन करू नये. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.